मनोगत घ्यायला इच्छुक आहे की तुम्ही स्वतःहून जर सांगितला बाबा मला कालचं ट्रेनिंग असं वाटलं किंवा ह्या एका दिवसामध्ये माझ्या आयुष्यात एवढं बदल झाला किंवा जे काय वाटलं किंवा एखादी गोष्ट निगेटिव्ह वाटली तुम्हाला किंवा हे तुमच्या संस्थेमध्ये आम्हाला जरा चुकीचं वाटलं सर काल, असं असेल तरी पण सांगा, म्हणजे आम्हाला त्यामध्ये बदल करता येईल. कारण आम्ही सुद्धा परिपक्व होणार आहे. तरी कसं होणार, तुमचे जे काय मार्गदर्शन असणार आहे आम्हाला, तुम्ही जे काय सजेशन सांगणार आहे ह्यातून आम्ही परिपक्व होणार. आमच्याही चुका आम्हाला सुधारायचे आहेत आणि आमच्यात तुम्हाला चांगलं काय वाटलं ते आम्हाला ऐकायला आवडेल. तर नवीन फ्रेश लोकांच्या मध्ये काही लोक जी स्वतःचं शेअरिंग करू शकतात अशी काय आहेत काही लोक? या सर, जोरदार टाळ्या सरांसाठी. माझी इच्छा आहे की मॅक्झिमम लोकांनी आपलं मत मांडावं, कारण आपण 2 दिवसच एकत्र आहे, उद्या आपण एकत्र नसणार आहे. तुम्ही एकीकडे आम्ही एकीकडे, ह्यात भरपूर लोक एकमेकाला ओळखणार. पण शेअरिंग असल्यामुळं हा व्हिडिओ सगळीकडे कायम राहील किंवा हा ह्या व्यक्ती आमच्या ट्रेनिंग होताना आम्ही हे बोललो, आम्ही ऐकलं, ह्या गोष्टी होऊन जातील.
हॅलो, सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
तर मी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करत आहे. मी इथपर्यंत येण्याचा एक अगदी थोडासा छोटासा प्रयत्न करणार आहे. माझे सिनियर मुलानी सर आहेत. मुलानी सरांनी मला नईम सरांनी जे सांगितलं होतं त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं, परंतु मी नकारात्मक भूमिका घेऊन गेली 3 ते 4 महिने मी त्यांना कॉन्टॅक्ट काही केला नाही. परंतु त्यांनी दिलेलं जे औषध आहे ते माझ्या रयत शिक्षण संस्थेच्या श्री भैरवनाथ विद्यालय अवसरी खुर्द या ठिकाणी एक शिपाई काम करत होता. त्यांनी कुणालाही सांगितलं नाही की मला शुगराचा त्रास आहे म्हणून, परंतु त्याच ठिकाणी एक शिक्षक त्यांनी त्यांच्या आईसाठी मुलानी सरांकडून ते औषध घेतलं होतं. मुलानी सरांनी मला खूप प्रयत्न केला, पण मी विश्वास अजिबात ठेवला नाही. पण प्रत्यक्ष सावकार थोरात म्हणून एक शिपाई अक्षरशः 2 वर्षांनी तो सेवानिवृत्त होत आहे. अशा व्यक्तीला मस्टरवर सही करण्यासाठी मी त्याचा हातात पेन धरून मी त्याला त्याची जागा कुठं आहे सही करण्याची मी त्याला दाखवत होतो. फक्त 3 दिवस त्याला मी ते त्याचे मस्टरवर ज्याचं नाव आहे त्याच्या पुढं त्याला हात ठेवून त्याला सही करायला सांगितलं. म्हटलं तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावेळेस त्याने सांगितलं की मला सर शुगरचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हटलं सावकार तू किती दिवस माझ्या सानिध्यात आहे, शिक्षकांच्या सानिध्यात आहे, आजपर्यंत तू शुगर कोणाला सांगितलीच नाही. मग शिंदे सर म्हणून त्यांनी सांगितलं की माझ्या आईसाठी मी औषध आणलं होतं, ते मुलानी सरांकडून तुला घ्यायचं का? अतिशय परिस्थिती नाजूक. शिंदे सरांनी स्वतः 4800 रुपये मुलानी सरांना पाठवले आणि ते औषध एका शिक्षकाच्या माध्यमातून शाळेत आणलं गेलं. आणि 17व्या दिवशी टोटल 17 दिवस त्यांनी ते औषध घेतलं मुलानी सरांनी सांगितल्याप्रमाणे. 17व्या दिवशी माझ्या समोरचा प्रयत्न आहे की त्यांनी स्वतः मस्टरवर सही केली आणि चांगल्या पद्धतीने त्या शाळेमध्ये काम करायला.
हाच विश्वास मी माझ्यासमोर ठेवला. त्याच्यानंतर परवा दिवशी मला मुलानी सरांनी फोन केल्यानंतर मला सांगितलं की आपण फोर व्हीलर गाडीमध्ये आपल्याला कोल्हापूरला जायचं. पण माझा तो पक्का विश्वास होता की याच्यात काहीतरी आहे म्हणून. नंतर त्यांचा फोन आला की आपण तिघ जणच आहेत, आपल्याला कमीत कमी 2-2 हजार रुपये खर्च येईल कोल्हापूरला येण्यासाठी. मी थोडासा डिसेबल झालो. म्हटलं एवढा खर्च आपल्याला परवडणार नाही. 5,000 रुपये तिथं भरायचे, 2,000 रुपये फोर व्हीलरला द्यायचे, हे मला शक्य नाही. मनात फक्त एक वाटत होतं की सावकारला शिपायाला तो रिझल्ट आलेला आहे, आता 2,000 भरायचे, हे 4,500 भरायचे, काय करू काय नाही. माझी मिसेस म्हणायला लागली नका जाऊ तुम्ही, पाऊस पाणी कुठं बसता काहीतरी करत. पण विश्वास एकच, सावकारला रिझल्ट आलेला आहे. मग मी मला अशी खूनगाठ बांधली, काही असो पण मला जायचंच आहे. माझा मुलगा सुद्धा म्हणला काय बाप्पा एवढ्या पावसाचं तुम्हाला स्वारगेटला नेऊन सोडायचं, परत यायचं, नका जाऊ तुम्ही. तो 5 वाजता याच्यावरती होता, हॉस्टेलवरती. त्याला सांगितलं तो मला उद्या कोल्हापूरला जायचंय, तू मला 5 वाजता मला स्वारगेटला यायला सोडायला पाहिजे, मी प्रयत्न करतो. मला तो 5:30ला आला. तर एवढ्या प्रयत्नातून, एवढ्या याच्यातून फक्त माझा एकच विश्वास होता की सावकारला रिझल्ट आलेला आहे आणि हे अगदी सत्य आहे. आणि यापुढे मी जे सोशल फाउंडेशनचं जे काम आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे ते मी जोपर्यंत सेवानिवृत्त होत नाही तोपर्यंत थोड्याशा पार्ट टाइममध्ये करणार, पण सेवानिवृत्त झाल्यानंतर या फाउंडेशनला पूर्ण वेळ काम करणार. अजून एक मला एक विशेष सांगायचं की सर आणि आता नवीन सर गेले परवा, कालही एक आपल्या इकडे सिनियर म्हणून, हा, हे मुस्लिम धर्माचे असून सुद्धा आपल्या मराठी हिंदू धर्मामध्ये इतकं चांगलं भाषण करतात, चांगलं बोलतात मराठी भाषा, हे मला खूप कौतुकास्पद आहे. वेगवेगळ्या धर्मामध्ये माझ्याकडे स्टाफमध्ये मुस्लिम धर्माचे लोक आहेत, टीचिंगमध्ये आहेत, पण अधूनमधून हिंदी येतेच. सरळ जी भाषा आहे, सरळ मराठी भाषा आणि अतिशय व्याकरणासहित मराठीमध्ये कुठेही वेलांटी उकार तुझं माझं अजिबात झालेलं नाही.
हे तुम्हीच सांगितलं, आमचे मास्तर आम्हाला म्हणत होते आमचं व्याकरण चुकलं म्हणायचं काय.
हे खूप पण हे मी कालपासून ऐकतोय की यांना आम्हाला आपल्याला सुद्धा जमणार नाही एवढं शुद्ध बोलताना. आपली सुद्धा एखाद्या व्याकरणात आदल बदल होऊ शकतो. त्याबद्दल सुद्धा सरांचं खूप खूप अभिनंदन.
ॲक्च्युली.